मग तुम्ही म्हणता ना पुनावळ्यात, त्या टायमाला मी नगरसेवक असताना त्या महापालिकेचे पुनावळ्याचे पैसे आम्ही स्टँडिंगला असताना त्या पैसे भरले होते. त्याचं आरक्षण उठवायचं त्यांनी पुनावळ्याने एकी दाखवली म्हणून ते आरक्षण उठवलं. तसं आपण जर कुठल्याही आरक्षण मुळशी राजकारण बाजूला ठेवून जर तुम्ही कुठलंही कत्तलखान्याचं म्हणा किंवा महत्त्वाचं आपल्या बंधाऱ्याचं म्हणा किंवा अनेक आणि ज्याच्या त्याच्या शेतकऱ्यांनी ज्याच्या ज्याच्या काय सर्वच राजकीय पुढारी शेतकऱ्यांसाठी माझा असो किंवा वैयक्तिक राजाचा असो कुणाचा असो, ज्याच्या त्याच्या पद्धतीने त्यांनी त्यांनी हरकती घ्यावा. हरकती घेत असताना त्याच्या सुनावण्या होत्या, त्या सुनावणीत ज्याच्या ज्याच्या जास्त जेवढ्या हरकती घेतात तेवढ्या त्या सुनावण्या हे होत्या. अर्जुनराव बरोबर, अनेक संघटनेने तिथं विरोध केलेला आहे कत्तलखान्याला. आता कुणी काय म्हणतो, कुणी काय म्हणतो, मी ऐकलं, सर्वांचं ऐकलं, समजा पत्र कुणी काय दिलं, कुणी काय, ते ज्याचा त्याला अधिकार आहे. पण तुम्हाला जर गाव एक करायचं असेल, अर्जुनराव पटलं मला, गावासाठी जर एकत्र राहायचं असेल तुम्ही राजकीय थोडे बाहेर ठेवा. कुणी असो, धनु असो, कुणी असो, कुणी असो, तुम्ही स्वार्थापुरतं राजकारण करू नका. जर हे गावासाठी जर करायचं असेल राजकीय पक्ष बाजूला ठेवून आपण, तुम्ही म्हटले ना की बुवा आयुक्ताला हे दोन तीन निवेदन जर आपण करू आणि त्याच्यावर कमिटी नेमली पाहिजे. नुसतं आपण आता आपण बोललो, तू चालला लग्नाला, मी चाललो, तू चाललो, मागं काय नाही. उद्या सर्व फक्त चौकात चर्चा करणार आहे. चेअरमन असा बोलला, धनु असा बोलला, नितीन असा बोलला, ही सगळी चर्चा करणार आहे. याच्यात आता तरुणांनी सहभाग घेऊन, सर्व तरुणांना माझी विनंती, सहभाग घ्या. ठीक आहे, आमचा आता संपत आलं, हे संपल्यात जमा आहे, पण तरुणांनी याच्यात समजा गावाची एकी पण टिकवायची असेल आणि गावाची एकी पण टिकवायची, उदाहरण करायचं तर बघा चऱ्होली बघा, चिखली बघा, आणि सगळ्यात मोठं मी पुनावळ्याचं उदाहरण देतो. पुनावळ्याची एकी होती म्हणून त्यांचा कचरा डेपो रद्द झाला. पण झालेले ते कचरा डेपोचं म्हणणं बरोबर आहे, पश्चिमेला होणार ते कचरा डेपो जर आपल्याला वाढीव आरक्षण 100% दिलं, आपल्याला विरोध केला पाहिजे, कत्तलखान्याचा 100% विरोध केला पाहिजे. आणि आपल्या देवस्थानची जी जागा आहे आपण ते झाली समजा, आपण मागचं काय काढू नका, काय विकली, काय झालं, काय आता जर काढलं तर एका लोक वाबड काढतील, त्यापेक्षा त्या ती आरक्षण, तीन आरक्षण आपल्या गावाची एकी दाखवून ते आरक्षण आपण रद्द करू. जसं अर्जुन राव म्हणले मीठ लावून नाही देणार, तसं आपण ह्या तिन्ही आरक्षणाला जर आपण एकत्र वसंत आपण तर सर्वांनी सर्वांनी पण याच्यात काम केलं पाहिजे. इथं बोलून धरून होत नाही. आता सांगतो मी जाणार लागणार, तू जाणार लागणार, बरोबर, वसंत झाला, सगळ्या महिला झाल्या, कोण बघणार काम? अशी अर्जुनरावनी सांगितलं, एक तरुणांची कमिटी बनवू आणि तुझ्या नेतृत्वाखाली बनवू, आपल्या नेतृत्वाखाली बनवू, त्यांना कामं सांगा, ही काम झालं पाहिजे. मग आता आपण समजा आयुक्ताला पत्र द्यायचं, आपल्याला कळवा, चला आपण सर्व जाऊ, गाव म्हणून जाऊ, पक्ष म्हणून कुठलं तिथं कुणाकडे जायचं नाही, गाव म्हणून जायचं. समजा मंत्र्याला जायचं, चला मंत्रालय सीएमला भेटू, नगर विकास मंत्र्याला भेटू, कोणचं असं जे असेल त्या पदाला आपल्या ह्या गावासाठी त्या सर्वांनी जर एकत्र काम केलं तर निश्चित तिथे कत्तलखाना बी होणार नाही, इथलं आरक्षण सुद्धा उठवू शकतो. त्याला थोड्या अडचणी येतील तरी पण आपण गावच्या वतीने विचार करून त्याची दिशा बदलू शकतो. आणि याच्यात कचरा डेपोचं जर आपण कोर्टात गेलो आणि आरक्षण आपण काढलं तर निश्चित आपल्याला कचरा डेपोचा आणि जरूर त्यांनी ते केलं पाहिजे. दोन्ही बाजूला आता शहर तर वाढत चाललेलं आहे, शहर काही थांबणार नाही. आमच्या तुमच्यासाठी पुन्हा शहर थांबणार नाही. आता तरी आपण बोललो तर 10 वर्षांनी काय होणार आहे, आपल्याबद्दल काय करणार, त्याकरता शहर वाढत राहणार आहे. फक्त गावाचा जर विचार करायचा असेल तर ह्या तीन गोष्टीसाठी आपण सर्वांनी एकामेकीचे हेवे दावे बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र येऊन सगळं गावांनी एकत्र येऊन त्या आरक्षणाचा समजा तुम्हाला समजा तो कमिटी नेमू, कुणाला काय अडचण आली बाबा असं पत्र बनवू नका, तसं पत्र बनवू नका, हे आपण त्यांना ज्ञान देऊ आणि त्यांच्याबरोबर आपण जायला कधी बी तयार आहे. कुठं बी चला, आयुक्ताकडे चला, मंत्रालयाकडे चला, मुख्यमंत्र्याकडे चला, नगररचना मंत्र्याकडे चला, आम्ही सर्वजण एकत्र यायला तयार आहे. पण पहिलं सर्वांनी याचं सर्वांनी मी जे बोलतो मी स्पष्ट बोलतोय, तुम्हाला राग आला तरी हरकत नाही, पण कुणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. जबाबदारी घेतल्याशिवाय हे काम थांबणार नाही. जबाबदारी घेतली तरच हे काम पुढं रेट होईल, नाहीतर उद्या 4 महिने निवडणूक आलेली, मी माझ्या पक्षाचं करणार, धनुमा त्यांच्या पक्षाचं करणार, ज्याच्या ज्याच्या पक्षाची ते कामं करणार आहे, ते भाग वेगळा आहे. पण आता जर गावासाठी ह्या तीन जर विषयासाठी जर सर्वांनी एक कमिटी बनवली आणि आपल्या नेतृत्वाखाली कमिटी बनवली, बरोबर आहे, कमिटी बनव आणि त्या कमिटीचा फॉलोअप करा ना आपण. आणि अशा पद्धतीने आपण कमिशनरकडे जायचं, चल उद्या नाही परवा सगळ्यांना फोन करा त्यांनी, आणि टायमिंग जर दिलं तर सर्वांनी या, नाही तर आम्ही 10 वाजता मंदिरात होतो, तुम्ही 12 वाजता या, असं काही करू नका. तर हे आपलं सक्सेस होईल आणि 100% सक्सेस होईल. तिथं आपण आरक्षणची जागा आता उद्या आमची ट्रस्टीची मिटिंग जरी असली तर आम्ही ठराव करणारच आहे. आणि आता आपलं ही विषय जरी झाला तर आमचं ठरलंच होतं बाबा आम्ही सर्व नगररचना किंवा CM PCM सर्वांना पत्र देणार होतो आम्ही, ते आता विषय निघाला म्हणून ठीक आहे, पण 100% आपण ही तिन्ही आरक्षण रोखायला आपण 100% सक्सेस होऊ. फक्त गाव एकी दाखवलं पाहिजे, त्याच्यात कुठलाही आपण असं आणि सर्वांनी जे मी आता नागेश्वर मंदिरात बोललोय हे निश्चित मला वाटतं जर हे असं केलं तर नागेश्वर मंदिराने सर्वांनी समृद्धी होतो. राजकारण तुम्ही बघा ठीक आहे, ज्याचा त्याचा अधिकार आहे, तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं तो भागच वेगळा आहे, मला नगरसेवक व्हायचं किंवा कोणाला आमदार व्हायचं तो भाग वेगळा आहे. पण गावासाठी.
एकत्र हे काम केलं तर आपण निश्चित 100% आम्ही संपूर्ण आमचे ज्येष्ठ असो, आमचे कुणी ज्येष्ठ असो, सर्व आम्ही तुमच्याबरोबर आहे. पण तुमचं एक भक्कम कमिटी बनवू, त्याच्यावर काम केलं पाहिजे. नुसतं म्हणजे काम करणारी पाहिजे त्याच्यावर. मग माझी गाडी नाही तुझी, आता आम्ही पाहतोय, आम्ही 20-25 वर्ष सगळं पाहतो, सगळ्या गोष्टी माहिती आहे आम्हाला. पण ते काम कुठं फक्त गावासाठी हा. ते राजकीय पक्ष तुम्ही तुमचं काही करा, गावासाठी एक कमिटी स्पष्ट बनव आणि त्यांच्याबरोबर आपण आम्ही उद्या पक्षाचा कार्यक्रम सोडून सुद्धा तुमच्याबरोबर यायला तयार आहे. तुमची कमिटी, या कमिटीच्या माध्यमातून आपली ही तीन कामं सक्सेस होईल. आणि नागेश्वर मी प्रार्थना करतो, नागेश्वर पहिल्यांदा चौधरी मला वाटतं पहिलीच बाईट घेतली होती यांनी मला वाटतं. आणि मी तिथं त्याच पद्धतीने पाहिजे, कचरा कत्तलखाना नाही पाहिजे, सांप्रदायिक या धुवा नाही उद्या काही हो आणि कचरा डेपो नाही, या दोन तीन गोष्टी आपण 100% गाव म्हणून तुमच्याबरोबर मी सहभागी आहे आणि याच्यात निश्चित यश येईल आपल्याला. नागेश्वर चौधरीला प्रार्थना करतो आणि आजची सभा संपली अशी जाहीर करतो. आणि कमिटीची जबाबदारी धनंजय आल्हाट तुझ्यावर दिलेली आहे आणि तू कमिटी बनव. नागेश्वर महाराज की.